मंडळी, नवरात्री म्हटलं की अगदी आनंद उत्साहाचा हा सण मानला जातो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच ह्या सणाचा खूप उत्साह असतो. त्यामध्येच सप्तमी, अष्टमी आणि नवमीच्या दिवशी हा महाप्रसाद बनवला जातो. अगदी कमी तेल तुपाचा वापर करून अगदी सुंदर कांदा लसूण न वापरता हा प्रसाद बनवला जातो. आज तोच प्रसाद अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात कसा बनवून तयार करायचा ना, तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर इथं रात्रभरासाठी एक कपभर काळे चणे मी भिजत घातले होते. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि 2 तेजपान घालायचे. त्यानंतर इथं आपण कणिक मळून घेत आहेत पुरीसाठी. तर इथं मी 2 ते 2.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि अगदी थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला हे टाईटसर पीठ मळून घ्यायचं आहे. पातळ जर पीठ मळलं तर पुरी तेलकट होते, त्यामुळे अगदी थोडं थोडंसं पाणी घालून हे पीठ आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे. यामध्ये आपण रवा किंवा बेसन पीठ याचा वापर न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीने हा स्वयंपाक आपण आज बनवून तयार करतोय. त्यामुळे इथं मी आज काहीही घातलेलं नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर चमचाभर रवा घातला ना तरी देखील चालणार आहे. अगदी टाईटसर हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. यावरती अगदी थोडंसं तेल किंवा तुम्ही तूप घालू शकता. यावरती मी थोडंसं तेल घातलेलं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित असं मळून घ्यायचं आणि यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. अगदी 5 ते 6 मिनटासाठी किंवा 10 ते 15 मिनटासाठी तुम्ही हे साईडला जर ठेवलं तर मस्त असं हे पीठ मुरलं जातं आणि आपल्या पुऱ्यासुद्धा खूप मस्त बनवून तयार होतात. जोपर्यंत पीठ मुरते तोपर्यंत आपण इथे मस्त असा प्रसादाचा शिरा बनवतोय. आज मस्त ह्या प्रसादाच्या शिऱ्याच्या मी वड्या बनवून घेणार आहे, म्हणजे आपल्याला कन्यांनासुद्धा द्यायला खूप सोप्या पडतात आणि मुलींनासुद्धा खूप आवडतात. तर 1 कपभर साखर घेतली आणि त्याच कपाने मी 3 ते 4 वाट्या पाणी घेतलेलं आहे. अगदी अंदाजे मी इथं 3.5 कप पाणी घेतलं होतं. त्यामध्ये विलायची घालायची आणि याला छान अशी खळखळून ह्या पाण्याला उकळी काढून घ्यायची, म्हणजेच आपल्याला याचा अगदी मस्त असा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर ज्या वाटीने आपण साखर मोजून घेतली त्याच वाटीने 1 वाटी मी रवा घेतलेला आहे. यामध्ये तूप वगैरे न घालता हलकासा भाजून घ्यायचा. तोपर्यंत हलकासा रवा भाजतोय तोपर्यंत इथं अगदी 5 ते 6 बदाम आणि 5 ते 6 पिस्ता मी ह्या ड्रायफ्रूट कटरमध्ये घातलेले आहेत आणि यामध्ये घालून अगदी बारीकसर याचं मी पावडर तयार करून घेणार आहे. अगदी पातळसर याचे काप होतात. तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा फिरवून घेऊ शकता, का तर ज्या लहान मुली असतात ना त्या ड्रायफ्रूट खात नाही, त्यामुळे अशा पद्धतीने जर खाऊ घातलं ना तर खरंच खूप अतिउत्तम आहे. रवा हलकासा भाजला की यामध्ये अगदी 1 चमचाभर तूप घालायचं. खूप जास्त तुपाचा वापर करायचा नाही, का तर लहान कन्यांसाठी ज्यावेळेस आपण महाप्रसाद बनवतो ना त्यावेळेस कमी तेल आणि तुपाचा वापर केला जातो.
तर हा रवा आपल्याला छान असा बदामी रंगावरती भाजायचा आहे. यामधले अर्धे ड्रायफ्रूट मी इथं वापरणार आहे आणि अर्धे आपल्याला वरून गार्निशिंगसाठी वापरायचे आहे. म्हणजे खूप दिसायला सुंदर दिसते, अगदी बर्फीसारखे ह्या रव्याच्या वड्या दिसतात. आता हा रवा कंटिन्यू आपल्याला छान असा बदामी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हलकासा याला बदामी रंग आला की तयार केलेला पाक अगदी थोडा थोडासा यामध्ये घालायचा. खूप जास्त पाक घालायची घाई करायची नाही, नाहीतर अंगावरती याचे शिंतोडे येऊ शकतात. त्यामुळे अगदी थोडं थोडंसं घालायचं. गॅस अगदी बारीक करायचा, घाई करायची नाही. कंटिन्यू हलवत याला व्यवस्थित असं हलवून थोडं थोडंसं या पाक यामध्ये घालायचा. अजिबात याच्या गाठी गुठळ्या होत नाही. थोडं थोडंसं हा पाक घालत राहायचं. अगदी 2 ते 3 स्टेपमध्ये हा पाक सगळा यामध्ये घालायचा. हे बघा, तुम्ही बघू शकता अजिबात यामध्ये गाठी तयार होत नाही. अगदी या पद्धतीने जर महाप्रसाद तुम्ही तयार केला ना तर अगदी उत्तम बनून तयार होतो. आणि आपण नेहमी जो शिरा बनवतो ना मंडळी, त्यापेक्षा ह्या शिऱ्याची जी चव आहे ना ती खूप भारी येते. नेहमी आपण शिरा जो बनवतो ना तो गरम गरम असताना तर अगदी मऊ लुसलुशीत असतो, पण थंड झाल्याच्यानंतर कडक होतो. या पद्धतीने जर पाक बनवून जर तुम्ही महाप्रसाद बनवला ना, तो जो शिरा आहे ना तो इतका मस्त मऊ लुसलुशीत अगदी थंड जरी झाला ना तरीसुद्धा मस्त अगदी रसरशीत राहतो. खूप मस्त याला रंग देखील आलेला आहे आणि मस्त याचा घमघमाटसुद्धा सुटलेला आहे. आता काय करायचं ना, यावरती मस्त असं एक चमचाभर तूप घालायचं. हे बघा, आता तूप घालायचं, छान याला एकदा मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. सुरुवातीला सुद्धा आपण 2 मिनटं झाकण ठेवून वाफ काढून घेतली होती. पुन्हा याला 2 मिनटं झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची. अगदी 2 चमचे तुपामध्ये मस्त असा हा आपला प्रसादाचा शिरा बनवून तयार झालेला आहे. आता तुम्ही असा सुद्धा कन्यांना देऊ शकता, पण इथं मी काय केलं ना, थोडंसं ताटाला तूप लावून घेतलं आणि त्यामध्ये हा सगळा शिरा काढून घेतला. तुम्ही ह्या शिऱ्याचा रंग बघू शकता आणि मस्त असा अगदी बर्फीसारखा मऊसूद हा शिरा बनवून तयार झाला होता. तर मस्त असं हे पसरून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने जर पसरून घेतलं ना तर अगदी पातळसर एकसारख्या सगळ्या वड्या बनवून तयार होतात. उरलेले जे ड्रायफ्रूट आहेत ते यावरती घालायचे, म्हणजे दिसायला खूप छान दिसतं.
आणि असं थोडंसं प्रेस करायचं म्हणजे हे ड्रायफ्रूट छान असे सेट होतात. हे बघा किती मस्त दिसतंय ना, अगदी सुंदर असं जितके ह्या वड्या दिसायला सुंदर दिसतात ना, खायला देखील तितक्याच छान लागतात. तर इथं आपले चणेसुद्धा मस्त असे शिजलेले आहेत. हे बघा, चण्याच्या अगदी 3 ते 4 शिट्ट्या मी करून घेतल्या होत्या. आता इथं मसाल्यामध्ये एक चमचाभर धना पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, अगदी थोडीशी हळद आणि मीठ यामध्ये घातलं होतं. खूप जास्त मसाल्यांचा सुद्धा वापर करायचा नाही. तर यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि छान असं याला मिक्स करून घ्यायचं. हे बघा, पाणी घातल्यामुळे मसाले करपत नाही आणि छान यामध्ये फुलले जातात. तर कढईमध्ये तुम्हाला जितपत तेल आवडते त्या अंदाजाने तेल घालायचं. यामध्ये जिरं घालायचं आणि इथं मी थोडंसं आलं किसून घातलेलं आहे, ज्यामुळे हे चणे ना चवीला इतके मस्त होतात ना, तुम्ही एरवीसुद्धा टिफिनसाठी जर या पद्धतीने बनवले ना तरी देखील खूप सुंदर लागतात. इथं एक हिरवी मिरचीसुद्धा मी किसून घातलेली आहे. तुम्ही आलं आणि मिरची ठेचून जरी यामध्ये घातली ना तरी देखील चालणार आहे. आता ही खमंग फोडणी आपली तयार झालेली आहे. आता यामध्ये जो आपण मसाला पाण्यामध्ये भिजत घातला होता हा मसाला यामध्ये घालायचा. जर आपण डायरेक्ट पावडर मसाले तेलामध्ये घातले असते तर ते करपण्याची शक्यता असते, त्यामुळे पाण्यात भिजवून घालायचे म्हणजे रंगही सुरेख येतो आणि मसाले आपले छान असे तेलामध्ये फ्रायसुद्धा होतात. अगदी मस्त हा मसाला आपला तयार झालेला आहे. अगदी कांदा लसूण काहीही न वापरता सुद्धा मस्त आपले हे काळे चणे बनवून तयार होतात. आता वाफवलेले आपले जे चणे आहेत ना हे पाण्यासहित मी यामध्ये घातले होते, का तर फारसं पाणी त्यामध्ये नव्हतं, त्यामुळे जे होतं ते पाणीसुद्धा यामध्ये घातलं. आता काय करायचं ना, छान असं याला मिक्स करून घ्यायचं आणि याला झाकण ठेवून मस्त असं यामधलं पाणी सुकेपर्यंत याला शिजवून घ्यायचं. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये यामधलं पाणी सगळं सुकून जातं. हे बघा, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडंसं रसरशीत ठेवू शकता. याला छान असं मसाल्याचं कोटिंग आलेलं आहे. यामध्ये आता भरपूर सारी कोथिंबीर घालायची. हे बघा, छान असं याला परतून घ्यायचं. कंटिन्यू हलवून याला मस्त असं मी परतून घेतलेलं आहे. बघा, दिसायला सुद्धा खूप सुंदर हे काळे चणे दिसतात आणि चवीला देखील अप्रतिम लागतात. आता इथे आपले मस्त असा शिरासुद्धा तयार झालेला आहे आणि मस्त आपली काळ्या चण्याची भाजीसुद्धा इथे बनवून तयार झालेली आहे. पीठसुद्धा आपण मळून घेतलं होतं. आता हे पुन्हा एकदा मळून घ्यायचं. साईडला मी तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आता आपण पटकन अशा याच्या पुऱ्या तयार करून घेऊ. ह्या पुऱ्या खूप लहान किंवा खूप मोठ्या करायच्या नाही, मध्यम अशा लाटून घ्यायच्या. सुरुवातीला असे पेढे तयार करून घ्यायचे म्हणजे सगळ्या पुऱ्या एकसारख्या होतात.
आता पुरी लाटून घेऊया. तुम्ही तेलाचा हात लावून सुद्धा पुरी लाटून घेऊ शकता. इथं मी थोडं थोडंसं सुकं पीठ जे आहे तेच लावून पुरी लाटून घेत आहे. हे बघा, खूप मोठीसुद्धा लाटायची नाही आणि खूप लहानसुद्धा लाटायची नाही. मस्त अशी इथं मी पहिली पुरी लाटून घेतलेली आहे. याच पद्धतीने मी इतरसुद्धा सगळ्या पुऱ्या लाटून घेतल्या होत्या. बरं मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला जरासुद्धा आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. तर इथे मस्त असं तेल तापलं होतं, यामध्ये पुऱ्या घालायच्या. बघा, कोणतंही आपण यामध्ये बेसन पीठ घातलं नाही, रवा घातला नाही, तरी देखील अगदी टमटमीत आपली ही पुरी बनवून तयार होते. फक्त इथे जे पीठ आहे ते व्यवस्थित असं मळून घ्यायचं, खूप पातळ पीठ करायचं नाही. रंगसुद्धा खूप सुरेख आलेला आहे आणि पुरी अजिबात तेलकट होत नाही. याच पद्धतीने संपूर्ण पुऱ्या देखील मी तळून घेतल्या होत्या. एकूण एक पुरी आपली मस्त अशी टमटमीत फुगली होती आणि महत्त्वाचं म्हणजे पुऱ्या अजिबात तेलकटसुद्धा झाल्या नव्हत्या. जर पीठ आपण व्यवस्थित मळून घेतलं ना तर पुरी छान टम्मसुद्धा फुगते आणि महत्त्वाचं म्हणजे तेलकट देखील होत नाही. पुऱ्यासुद्धा मस्त अशा मी बनवून घेतल्या. इथं हे जे आपण रवा जे आपण ताटामध्ये पसरून ठेवला होता हा छान थंड झालेला आहे. आता हव्या त्या आकाराच्या याच्या आपण वड्या पाडून घेऊ शकतो. तर याच्या मस्त अशा मी चौकोनी वड्या करून घेतल्या होत्या, जे दिसायला अगदी बर्फीसारख्या दिसत होत्या आणि मस्त ह्या मऊ लुसलुशीत वड्या आपल्या रव्याच्या बनवून तयार झाल्या. बघा किती सुंदर दिसत आहेत, खूप मस्त दिसत होत्या आणि चवीला देखील अप्रतिम झाल्या होत्या. तर इथं आपला संपूर्ण महाप्रसाद बनवून तयार झालेला आहे. पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत, सोबत भाजीसुद्धा तयार झालेली आहे. पुऱ्या तुम्हाला दाखवते, अजिबात पुऱ्या तेलकट नव्हत्या. मस्त असं हे आपला साजरं संगीत स्वयंपाक बनवून तयार झाला आहे. मंडळी, तुम्ही कन्यापूजन नाही केलं तरी घरातल्या देवांना नैवेद्यासाठी तुम्ही हा महाप्रसाद बनवू शकता आणि स्वतःसुद्धा हा ग्रहण करू शकता. बरं मंडळी, तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि तुम्ही हा महाप्रसाद घरी नक्की बनवून खा. कसा वाटला ना ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. मी भेटते पुन्हा अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.